शेतकऱ्यांसाठी राज्याच्या अनेक भागाला सध्या अवकाळीनं झोडपलेलं आहे. Washim जिल्ह्यातही अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा जोरदार तडाखा बसलेला आहे. मालेगाव, मंगरुळपीर, Washim, रिसोड या तालुक्यांमध्ये मंगळवारी रात्री अवकाळी पावसासह तुफान गारपीट झाली आहे. लिंबाच्या आकाराएवढ्या गारांचा पाऊस पडलाय, त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा आणि शेतात या गारांचा ढीग जमा झालाय. या गारपिटीनं शेतातील ज्वारी, बिजवाई, कांदा, हळद, टरबूज, तीळ, मूग, खरबूज, भाजीपाला हे सगळंच भुईचपाट झालंय. तसंच डाळिंब, लिंबू, संत्रा, आंबा फळबागांचंही मोठं नुकसान झालंय. निसर्गाच्या अवकृपेमुळे शेतकरी देशोधडीला लागलाय. उभं पीक डोळ्यादेखत नष्ट होत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना अश्रू अनावर झालेत. सरकारनं तातडीनं नुकसानाचे पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे.
काही शेतकरी काय पाय दिला शेतकरी.
शेतामध्ये काहीच शिल्लक राहिलेलं नाही. मायबाप सरकारला कळकळीची विनंती आहे की आचारसंहितेच्या नावाखाली शेतकऱ्याला झुलवत न ठेवता त्यांनी तात्काळ पंचनामे करून या ठिकाणी शेतकऱ्याला त्वरित मदत करण्यात यावी, जेणेकरून तो जगेल.